नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
इस्लामपूर शहर आणि परिसरात दहशत निर्माण करून खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, गंभीर दुखापत, महिलांना छेडछाड तसेच अनुसूचित जाती जमातीवर अत्याचार अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश मिसराव पवार यांच्यावर मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या तपासात या टोळीचे दहा सदस्य सक्रिय असल्याचं उघड झालंय. या टोळीकडून दोन हजार अठरापासून आत्तापर्यंत खुनाचा प्रयत्न, घरफोडी, जबरी चोरी, हत्याराने हल्ला, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, महिलांना छेडणं, अनुसूचित जाती जमातीवर जीवघेणा हल्ला, लोकांना धमक्या देणे असे गंभीर गुन्हे करण्यात आले आहेत. गुन्हेगारी वर्चस्व टिकवण्यासाठी आणि आर्थिक फायदा मिळवण्यासाठी ही टोळी सातत्यानं दहशत निर्माण करत असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का अंतर्गत प्रस्ताव सादर करण्यात आला. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी सादर झालेला प्रस्ताव मंजूर करताना आगामी गणेशोत्सव आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी संघटित गुन्हेगारी टोळीचा कणा मोडण्यासाठी कारवाईस हिरवा कंदील दिला. या कारवाईमुळे इस्लामपूरमधील गुन्हेगारी टोळ्यांना चपराक बसली असून पुढील काळात अशा संघटित टोळ्यांवर कठोर नजर ठेवून त्यांना कायमस्वरूपी नेस्तनाबूत करण्याचे धोरण राबवण्यात येणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. ही कारवाई माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र माननीय संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली तसेच माननीय कल्पना वारईकर अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे.